केवल दादा आलोच. या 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 केवल दादा, लाईक डन, एक नंबर. धन्यवाद केवल दादा, धन्यवाद. आभारी आहे खूप मनापासून केवल दादा. बिग फॅन्स आहे, बिग फॅन्स ते फ्रेंड्स आहे. ते लोगो येतोय ना तो बिग बिग फॅन्स आहे बघ. केवल दादा, जेवण झालं का? हो, आता जेवण करून आले. केवल दादा, काय करत आहेस? काय नाही, लाईव्ह घेते. केवल दादा, साडी नेसली नाही? नाही नेसले. थोड्याच वेळ मी लाईव्ह घेणार आहे, तर सर्वांनी पटपट बोला. थोड्याच वेळ लाईव्ह घेणार आहे. सैरात दादा, सॉरी, माफ करा. वाईट वाटलं थोडंसं. तुमच्याकडून अपेक्षा नव्हती शुभम दादा. तुम्ही असं बोलाल म्हणून अपेक्षा नव्हती. बाकी सगळ्यांकडून अपेक्षा होती, पण तुमच्याकडून नव्हती. केवळ दादा, आज माझ्या बरोबर वेळेला लाईव्ह घ्यायस तू, पण टाइम नाही ना एवढा आता. मुलं येतील स्कूलमधनं, मग बोलता नाही येणार. आताच फोन आला होता, घेऊन येतील आता 10 मिनिटामध्ये. 10 मिनिटं आहेत माझ्याकडे. पटपट कमेंट करा. 10 मिनिटं मला सपोर्ट करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप छान प्रकारे असे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. केवल दादा, इंजिनियर साहेब काय झालं हो? साईराज दादा, चेअरमन नमस्कार. साईराज दादा, काय नाही चेअरमन. <laughs> चला पटपट कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. ज्यांना सुपर thanks करायचे त्यांनी सुपर thanks करा. ज्यांना मेंबरशिप घ्यायची त्यांनी मेंबरशिप घ्या आणि बहिणीला भरपूर सपोर्ट करा.
हाईड झाले का SMS? केवल दादा, मी चेअरमन आणि साई दादा इंजिनियर. होय का? बरं बरं, चांगलं नाव पाडले की मग. कुणी बारसं घातलं तुमचं इंजिनियरचं आणि चेअरमनचं? सरा दादा, ताई व्हिडिओला कमेंट केली आहे, माफी असावीची. अहो असू द्या, एवढं काय तवा, मी नाही रागवले. चेष्टा मस्करीमध्ये असतं एवढं तेवढं. सायरा दादा, मला नाही राग आला. हाईडवरती काय मेसेज केलाय? केवल दादा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सुपर चॅट करा व मेंबरशिप पण घ्यावा. क्या बात आहे. SM दादा, मेंबरशिप घेतल्यावर काय फायदा होईल? मेंबरशिप घेतल्यावरती मी 5-10 मेंबरशिप झाल्यावरती मी फोटोशूटचा ऑप्शन म्हणजे पोस्ट जो ऑप्शन आहे ते मी जे फोटोशूट करणार आहे आता थोड्या दिवसामध्ये, तर ते फक्त मेंबरशिपवाल्या लोकांना ते फोटोशूट दिसणार आहे. आणि ज्या फोटोशूटमधून जे व्हिडिओ आहेत ते फक्त जी आपण रील्स बनवतो थोडक्यात फोटोशूटची, ती फक्त मेंबरशिपवाल्यांसाठी ठेवणार आहे. केवळ दादा, इंजिनियर साहेब असू द्या हो. सायराज दादा रडतात ते, नका रडू सायराज दादा, जाऊ द्या. मी कुठं काय बोलले? मी पण हसत हसत बोलले ना, मी कुठं तुम्हाला शिव्या दिल्या तेव्हा? वेदिका ताई डबल नका सॉरी बोलू तिकडं बाहेर कमेंट करून शॉर्ट व्हिडिओला वगैरे. नका दादा, मी नाही रागवले. रोहित भाऊजी, मेसेज पाठवला आहे, व्हिडिओ आहे. धन्यवाद रोहित भाऊजी. वेदिका ताई, काय झालं रडायला? बघा की आता मगाशी बोललेलंच आत्ता वाईट वाटते त्यांना. रोहित भाऊजी, इंस्टाला फॉलो केलं नाही तुम्ही मला, असं का बरं रागवलं आहे वाटतं? नाही रोहित भाऊजी, असं काहीही नाही आहे. फक्त आहे ना, मी इंस्टाला जास्त नाही नसते. आणि आता आपण कपडे वाळू घालायचे होते म्हणून गेले, कपडे वाळू घातले, थोडंसं खाल्लं आणि लगेच लाईव्ह घेतले आहे. माझ्याकडं थोडाच वेळ टाईम आहे लाईव्हला, मी जास्त वेळ नाही थांबणार कारण मुलं स्कूलमधून येणार आहेत म्हणून. त्याच्यामुळे इंस्टा पाहिलेलं नाही. ज्यावेळेस मुलं येतील, त्यांचं सर्व आवरून होईल, त्यांना जेवण वगैरे सर्व होईल, त्यावेळेस नक्की मी बघेन रोहित भाऊजी, मी काय रागवलेली नाही आहे. साईराज दादा, काय नाही ताई, नका रडू दादा, नाही रागवले रोहित भाऊजी. ओके. केवल दादा, उगी उगी रडू नकोस. वेदिका ताई, अगं बाई कमाल आहे बघ ना आता. मनोज दादा हाय. सायरा दादा, नका रागू, बाकीच्या बहिणींवाणी नाही हो ही बहीण. रोहित भाऊजी, वहिनीची मदत करायला वहिनी नका बोलावलं आहे. नका बोलावलं आहे म्हणजे वहिनीची मदत करायला वहिनी नका बोलावलं आहे. रोहित भाऊजी म्हणजे नका बोलावलं आहे म्हणजे. वेदिका ताई, मुले किती वाजता येतात? येतीलच आता. कुमार दादा, ऑनलाईन भिकारी 200 पाठवेल बघ. कोण ऑनलाईन भिकारी 200 पाठवणार आहे कुमार दादा? ऑनलाईन भिकारी 200 पाठवेल बघ म्हणजे कोण पाठवणार आहेत कुमार दादा 200? रोहित भाऊजी, तुम्ही मला कळलं का मदत करायला या, मला काम लय आहे. तुम्ही मला कळलं का मदत करायला या, मला काम लय आहे. कशाचं काम आहे रोहित भाऊजी? सायरा दादा, परत आलो आहे कामावर, OT duty चालू आहे. बर बर ठीक आहे. रोहित भाऊजी का रागवलेत? केवल दादा, मुलं येतील आता थोड्याच वेळात. हो. सायरा दादा, जेवण झालं का विशाखा ताई? हो झालं जेवण सायरा दादा. वेदिका ताई, अगं ते का रडतात मला माहीत आहे की सासूरवाडीला बोलवलं नाहीत म्हणून. हो का, बरं बरं ठीक आहे, त्यामुळेच रडतात. रोहित भाऊजी, जेवण काय केलं आज? रोहित भाऊजी नका रागवू, मी नाही रागवलेली. आज जेवण मी पावटीची भाजी खाल्लेली आहे. तुम्ही काय खाल्ले? मेंढपाळ दादा धनगर, मेंढपाळ धनगर. पप्पू दादा आहेत का वहिनी साहेब आहेत? मेंढपाळ दादा, साई दादा, रामकृष्ण हरी. वेदिका ताई नमस्कार वहिनी. वेदिका ताई, शुभम दादा असतात ते. सायरा दादा नाही व वेदिका ताई सिरियसमध्ये होतोय मी, रडतोय. हा ते मगाशी मला बोलले म्हणून त्यांना थोडंसं वाईट वाटलं असेल, पण ना काही करू दादा, जाऊ द्या. रोहित भाऊजी, मी बटाटा आणि चपाती. अरे वा मस्त की. मी नाही रागवले, मी का कुणावरती. होय का कुमार दादा? आ मगाशी तर म्हणले कोण भिकारी 200 रुपये पाठवत नाही ना, आता 10 रुपये मागायला लागलाय का? आ कुमार दादा, बरं तिथंच चावली. सुनीता ताई हाय ताई. सुनीता ताई कशा आहात तुम्ही? स्वागत आहे लावला. झालं का जेवण? सायरा दादा, वहिनी नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. रोहित दादा, इन्स्टॉल रोहित गुजली, रोहित गुजली आहे नाव आहे माझं बघा. बर बर बर, गुंजली का? बर बर ठीक आहे, नक्की बघेल भाऊजी. वेदिका ताई, जाऊ दे शुभम दादा, आपली बहीण राग नाही धरत. मग तेच ना, चेष्टा मस्करी बहिणीमध्ये चालते ना, मी तीच म्हणते, तर त्यांनी लयच मनावर लावून घेतले, त्याला मी तर काय करू आता. कुमार दादा पाठव की. होय का? बिस्किट पुड्याला 10 रुपये पाठवा म्हणतात हे कुमार दादा. बिस्किट पुड्याला मला 10 रुपये मागतात. परिताई परत लाईव्ह घेतली काय काकू? हो ना परिताई, परत लाईव्ह घेतली. अगं परत आता लाईव्ह घ्यायला होणारच नाही, मुलं आले मला दिवसभर, म्हणून मग मी घेतली. रोहित भाऊजी, काय झालं रोहित भाऊजी? वेदिका ताई, गावाकडेच भारी वाटतं.
<laughs> हो ना. वेदिका ताई, गावाकडेच भारी वाटतं. मग काय. कुमार दादा, पाठवा की 10 रुपये. का बरं? परिताई माकडा हसते. किशोर दादा हाय. कुमार दादा, पाठवा की 10 रुपये. केवल दादा माकडीन. पारसराम दादा, जय सेवालाल ताई, जय सेवालाल. किशोर दादा हाय. वेदिका ताई हसतात. कुमार दादा, पाठवा की 10 रुपये. जेवण झालं का ताई? केवल दादा, झालं. कुमार दादा, पाठवा की 10 रुपये, पाठवा की 10 रुपये. कुमार दादा. रोहित भाऊजी, मी पाठवू का तुम्हाला? वहिनी बोला. <laughs> चला बाय, भेटूया परतच्या लाईव्हला. पोरं आलेले आहेत. हो, जेवलं मायकडं. रोहित भाऊजी, मी पाठवू का? वहिनी बोला. नको नको भाऊजी, मदत करता एवढंच लय झालं. चला भेटूया परतच्या लाईव्हला. बाय.